आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग फिका पडू देणार नाही.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही.
सगळ्यांनी खाली बसायचंय, सगळ्यांनी खाली बसायचंय, सगळ्यांनी थोडं खाली बसायचंय.
आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर
स्टेजच्या जवळचे जेवढे आहेत तेवढे सगळं साईडला व्हायचंय.
मी
नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही.
स्टेजच्या जवळचे सर्वांनी स्टेज सोडून
तुझ्या मनामध्ये आहे आपला आपण तरी कुणी बाळासाहेब रे.
मी आमच्या शिवसेना मनसे
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे
राष्ट्रवादी युतीचे उमेदवार किरण तावडे यांना आणि कांचन गांडेकर यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय उद्धवजींचा शाल घालून स्वागत करावं. उद्धवजी ठाकरे साहेब आगे बढो. लालबागचा आवाज वाटत नाही. उद्धवजी ठाकरे साहेब आगे बढो. अरे आवाज कुणाचा? आज आपला भाग्याचा मनसेचे पदाधिकारी त्यांना नलावडे, मनसेचे नलावडे त्यांना
या ठिकाणी
पाठ नको नको
शिवसेना पक्ष प्रमुख सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा
मनसेचे पदाधिकारी
विजय विजय हार विजय.
या रे, या तुम्ही बाळा या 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 जरा बाजूला आता. मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना हा विजयी पुष्पहार अर्पण करण्यात येतोय. तेजस ठाकरे लांब पडा. जोरदार टाळ्या. अरे काय किरण, आज एक थांब रे बाय, आज आज एवढा भाग्याचा क्षण आहे आणि मंगल दिवस आहे. जरा प्लीज इथे खाली बसा, डाव्या बाजूला, माझ्या डाव्या बाजूला जरा खाली बसा आणि तर मागे व्हा. त्या खुर्चीवर बसलेल्या लोकांना दिसत नाही, नाही तर खाली बसा.
अरे बाबा, हाताची घडी तोंडावर बोट. ऐका साहेबांसाठी मला घाई आहे, ऐकून घ्या. वेळेचा थांब रे बाबा, वेळेचं बंधन आहे. आज आमच्या लालबागला किंवा प्रभाग क्रमांक दोनशे चार ला आज खरंच भाग्याचा दिवस आहे. शाखांच्या सभांना वंदनीय हिंदू हृदय सम्राट आज मोठ्या साहेबांची आठवण येते, ती आठवड्यात पुन्हा आली आहे. उद्धव साहेब, तुम्ही शाखेला आल्यासारखा आनंद हा लालबागच्या राजाचा उत्साह वाटतो, आनंद वाटतो. अलीकडेच विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर काय मोठे प्रचंड आकडा आला. आदरणीय उद्धवजी साहेब म्हणाले अनाकलनीय आहे. आणि उभ्या एवढा विजय मिळून सुद्धा कुठे उत्सव नाही, आनंद नाही, फटाके नाही, मिठाई नाही, सन्नाटा होता महाराष्ट्रात. पण ज्या दिवशी आदरणीय उद्धवजी साहेब आणि आदरणीय राज साहेब एकत्र आले आणि उभ्या महाराष्ट्रात आनंदाने उत्साह झाला, साजरा झाला. परवा जेव्हा युती जाहीर केली तेव्हा त्यांचं भाग्य नाही, आमचं भाग्य असं की साहेबांनी युती जाहीर केल्याबरोबर उभ्या महाराष्ट्रात पेढे वाटप, ढोल बिल वाजले गेले. हा आनंद वर्णन करता येणार नाही, इतिहासात लिहिला जाईल. तो ऐतिहासिक क्षणाला आपण सगळेजण साक्षीदार आहोत, आपण भाग्यवान आहोत. आज काय झालंय की आदरणीय उद्धवजींचा गळा खराब झालाय, मला अजिबातच त्यांना आवाज येत नाही, फुटत नाहीये. मी जवळजवळ वरळीच्या दादरच्या पासून सगळ्या प्रभागांना ते भेट देत आलेत, त्या भेटीत मी सोबत आहे. कुठेही त्यांनी बोलले नाही, भाषण केलं नाही, म्हणून त्यांनी मला आदेश दिला की अरविंदजी तुम्हालाच बोलावं लागेल. मी फक्त दोन मिनिटं, कारण अजूनही साहेबांना अनेक शाखांना भेटी द्यायच्या आहेत. फक्त एकच सांगेन, तिकीट मिळणं आणि तिकीट मिळाल्यावर विजयी होणं या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. अनेकांना वाटतं, माझ्या आयुष्यात अनेक प्रसंग मी जवळून पाहिलेत, पण एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो, जाणीवपूर्वक साहेबांची आठवण म्हणून साहेब एक मिनिटात एक उदाहरण सांगतो. भुसावळला विधानसभेची निवडणूक एकोणीसशे पंच्याण्णव, मी प्रभाग साहेबांनी मला संपर्क प्रमुख केला होता आणि आमचे राजेंद्र दायमा जिल्हा प्रमुख, माझं मनस्वी प्रेम, तडफदार कार्यकर्ता, आदरणीय वंदनीय शिवसेना त्याला उमेदवारी जाहीर केली. वंदनीय शिवसेना प्रमुख स्वतः सभेला आले. भुसावळच्या सभेत वरती बोर्ड लागला होता, राजेंद्र दायमा यांना प्रचंड मताने विजयी करा. आणि साहेबांना कुठून तरी कुणकुण लागली, गडबड होईल काहीतरी, त्याला त्याचा पाडव करतील पराभव. मग साहेब म्हणाले काय करायचं, बदलायचा. साहेब सभेला आले, व्यासपीठावर राजेंद्र दायमा उमेदवार बसलाय, उमेदवार बसलाय, त्याच्या समक्ष साहेबांनी सांगितलं मी इथला उमेदवार बदलतोय आणि मी दिलीप भोळे यांना उमेदवारी देतोय. ही उमेदवारी दिल्यानंतर अर्ध मैदान उठून नाचलं.
आणि त्यानंतर दायमाने काय केलं असेल हे मुद्दाम सांगतो, निष्ठेचं एक वेगळं उदाहरण. माणूस आहे, दुःख होणं स्वाभाविक आहे, रडला, मी त्याच्यासोबत डोळे माझे डोळे डबडबले असून मित्र होता, प्रेम होतं, रडलो. एक दिवस दायमा घरी थांबला, जिल्हा प्रमुख. दुसऱ्या दिवशी आला, बाई चलो प्रचार सुरू करेंगे. आणि दिलीप भोळेच्या प्रचाराला लागला आणि दिलीप भोळेचा पंधरा हजार मतांनी विजयी झाला. हा विषय लक्षात ठेवा. आजचे गद्दार सरड्यासारखा रंग बदलतात, तो सरड्यालाही लाज वाटेल असं चित्र आहे. आणि म्हणून मी फार अधिक बोलत नाही. निष्ठावंत किरण तावडे, मुंबईचा राजा गणपती गणेश गल्लीतला त्याचा पदाधिकारी, एका गणपती उत्सव मंडळाचा पदाधिकारी उद्याचा नगरसेवक तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होणार आहे. ही सामान्य गोष्ट नाही. हे वंदनीय शिवसेना प्रमुखांचा संस्कार घेऊन आदरणीय उद्धवजी जी शिवसेना पुढे नेत आहेत ना, त्याचा हा संस्कार आहे. आणि मग आणि म्हणून सामान्य माणसांना असामान्य करणं हे बाळा नांदगावकर आठवतं का? बाजगाव मध्ये भुजबळांचा पराभव केला होता एका शिवसैनिकाने, तो विसरता येणार नाही, लक्षात ठेवा. आणि आज काय आनंद आहे, गंगा जमुना एकत्र आहेत, एकत्र आहेत तर गंगेचं आणि जमुनेचं पाणी नाही ओळखतायत. आणि त्याच्यात सरस्वती पण आली बरं, शरद पवार साहेबांची असते ती कधी कधी लुप्त असते, कधी दिसते, पण हे सगळे त्रिवेणी संगम आपल्याला पाहायला मिळतोय. पण तुम्हाला सर्वांना एकच आनंद, एकच सांगतो, उद्याच्या पंधरा तारखेला जिथं जिथं आपले उमेदवार आहेत, जिथं शिवसेनेचा उमेदवार आहे तिथे मशाल आहे, जिथं मनसेचा आहे तिथे इंजिन आहे, आणि जिथं आणखीन राष्ट्रवादीचा असेल तिथे तुतारी आहे. पण इथं दोनशे चार साठी मी एकच गोष्ट देतो, पंधरा तारीख लक्षात ठेवा, तुमच्या मनात, तुमच्या डोक्यात, तुमच्या हातात, तुमच्या मनामनात, ताईच्या मनात, दादाच्या मनात, काकाच्या मनात, सुधीरच्या मनात, बाळाच्या मनात, अरविंद सावंतच्या मनात आणि तुमच्या सर्वांच्या मनात. आणि पंधरा तारखेला मशाल निशाणी समोरील बटन दाबून आपण विजयी करा विशाल, तो विशाल आपण विजयी कराल असा विश्वास व्यक्त करतो, थांबतो. आदरणीय उद्धवजींना अनेक ठिकाणी जायचे, त्यांना परवानगी देतो.
यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते या विजयी सभेस या ठिकाणी संबोधणार आहेत.
धन्यवाद.
सन्मान्य साहेब, आपण सगळेजण साहेबांच्या स्वागतासाठी आतुर होता आणि म्हणून मी एवढंच सांगेन की बाळासाहेब ठाकरे आपले हृदय आहे, उद्धव साहेब आणि राज ठाकरे आपले बाळासाहेबांचे दोन डोळे आहेत आणि दोन डोळ्याच्या समोर बसलेला हा तिसरा नेत्र आहे साहेब तुमचा.
असे किती डोमकावळे आले आणि किती कोकिळा अशा कुहू कोर करायला लागल्या तरी सुद्धा हे जाळून राख केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. तुमच्या शिवसैनिक आणि महान सैनिक तुमच्या चरणी आम्ही वंदन करतो. आणि पवार साहेब तर जादूगारच आहेत साहेब, ते आपल्या सोबत आहेत. खूप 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 तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा साहेब. शिवडी तुमची आहे आणि तुमचीच राहणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती स्मृतीसाठी शिवसेना पक्ष प्रमुखांकडे पुष्पहार अर्पण करण्यात आला. साहेब धन्यवाद.
या ठिकाणी साहेबांचा जरा घसा नाहीये, तेवढं बोलता येत नाही त्या घसा, त्यामुळे जरा थोडंसं साहेबांनी सांगितलं, हात जोडले साहेबांनी, थोडंसं माफ करा, ओके. त्यामुळे साहेब बोलू शकले नाहीत, म्हणून त्यांच्या वतीने अरविंद सावंत आणि बाळा नांदगावकर बोलले, एवढं लक्षात घ्या. धन्यवाद आपल्या सहकार्याबद्दल.
कोणीही सभागृहाच्या बाहेर जाऊ.